खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे युजेस, डोसेस, तुम्हाला या टॅबलेट्स कशा यूज करायच्या आहेत आणि याला यूज करताना तुम्हाला कोणती कोणती खबरदारी ठेवायची आहे याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या टॅबलेट ज्या आहेत या घेताना तुम्हाला प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची असणार आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेट्स तुम्ही अजिबात यूज करायच्या नाही आहे. तर आज आपण Nobel spas न्यू टॅबलेटबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला दोन कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे. याच्यामध्ये तुम्हाला Drotaverine मिळत आहे 80 mgमध्ये आणि दुसरं तुम्हाला ॲसिक्लोफॅनॅक मिळत आहे 100 mgमध्ये. हे दोनही कंटेंट तुमचे पोटदुखीचे आजार म्हणजे पोट दुखणं, खूप जास्त पोटदुखी स्पेशली यूज होतात की तुमच्या पोटामधले जे आतड्यांची हालचाल वगैरे कमी झालेली असते, पोटदुखी जास्त वाढलेली असते आणि तुमचे जे आतड्यांची जी मांसपेशी असतात पोटाच्या त्या आकुंचन वगैरे पावलेले असतात, त्यामुळे खूप जास्त आकडण आपण ज्याला म्हणतो किंवा ऐठण ज्याला म्हणतो आपण पोटामध्ये निर्माण होते, एक आकडा आल्यासारखा पोटात निर्माण होतो. अशा प्रत्येक प्रॉब्लेमला कमी करण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. खूप जास्त युजफुल टॅबलेट आहे, पण याला जास्त आणि कंटिन्युअसली घेणं खूप जास्त हानिकारक होऊ शकते. बिना डॉक्टरला विचारता घेतलं की तुम्हाला Sideeffect वगैरे झाले की डॉक्टरकडे जावंच लागतं, त्यामुळे डॉक्टरला विचारून घेणं खूप जास्त याच्यामध्ये गरजेचं आहे. तुमची पोटदुखी असेल, ज्या पण मासिक धर्मामध्ये पोटदुखी होते लेडीजमध्ये, त्यासुद्धा खूप लवकर कमी करण्याचं काम या टॅबलेट तुमच्यासाठी करत असतात. याच्यामध्ये तुम्हाला ॲसिक्लोफॅनॅक मिळत आहे, अँटी ॲनाल्जेसिक कंटेन आहे, प्रत्येक दुखण्यांवर काम येत असतं. तुमच्या जर हातपाय वगैरे दुखत असतील, अंग दुखत असेल, तुमच्या जर कोणत्याही बॉडीचा पार्ट दुखत असेल, दात वगैरे दुखत असेल, डोकं दुखत असेल, प्रत्येक दुखण्याला सुद्धा कमी करण्याचं काम तुमच्यासाठी ॲसेक्लोफेनॅक करत असतं. आणि क्वांटिटी 100 mg म्हणजे चांगली दिलेली आहे, तर तुमच्या इतर दुखण्यांना सुद्धा बरं करण्याचं काम ॲसेक्लोफेनॅक तुमच्यासाठी करून देत असतं. याच्यामध्ये तुम्हाला Drotaverine मिळत आहे. Drotaverine जे आहे ते तुमच्या पोटामध्ये ज्या मांसपेशी असतात, ज्या पण सेल्स असतात, याचे आकुंचन जे असतं ते झालेलं असतं ना, तर या आकुंचनला कमी करतं, पोटात दुखी कमी करतं तुमची. आणि ही एक अँटीस्पॅडमॅटिक औषध आहे, तर तुमच्या पोटदुखीच्या आजारावर खूप जास्त युजफुल आणि महत्त्वपूर्ण आहे. तर हे दोनही कंटेंट तुमच्या पोटदुखीला तुरंत बरं करतात आणि तुम्हाला तुरंत आराम देण्याचं काम करत असतात. हे पूर्णपणे जे औषध आहे हे ॲडल्टमध्ये यूज होतं, मुलांमध्ये यूज करायचं नाही आहे डॉक्टरला बिना विचारता. आणि असं पण हे जे आहे हे पूर्णपणे ॲडल्ट कंटेंट आहे, मुलांमध्ये यूज केलं जाणार नाही आहे, त्यामुळे मोठेच लोक याला घेऊ शकतात. तर फ्रेंड्स, या टॅबलेट्स घेतल्यानंतर तुम्हाला चक्कर येऊ शकतात, तर तुम्ही जर कधी बाहेर चालले आहेत किंवा ड्रायव्हिंगच्या वेळेस ह्या घेणं थोडंसं तुम्हाला जास्त त्रासदायक ठरू शकतं, तर तुम्ही ड्रायव्हिंगच्या वेळेस या टॅबलेट घेणं थोडंसं अवॉइड करायचं आहे. तर तुम्हाला जर ब्लड प्रेशर वगैरे असेल तर याने ब्लड प्रेशरसुद्धा कमी होऊ शकतो. तर जे पण बीपीचे पेशंट्स असतील ते पण बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज करणार नाही आहे. किडनी लिव्हरचे पेशंटसुद्धा डॉक्टरला बिन विचारता या टॅबलेटचा यूज करणार नाही आहे. आणि जर तुम्ही या टॅबलेटला जर 2 टाइम्स घेत असाल दिवसभरातून तर कोणत्याही प्रकारे डबल डोस करायचा नाही आहे. प्रत्येक डोसमध्ये तुम्हाला 6 ते 7 तासाचं अंतर ठेवणं खूप जास्त याच्यामध्ये गरजेचं आहे. या टॅबलेट्स घेताना तुम्हाला तोंडात सुकेपणा वगैरे आढळून येणार आहे, तर तुम्ही या टॅबलेट घेताना पाणीचं थोडंसं इंटेक जास्त ठेवलं की तुम्हाला अशा प्रकारचे प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही आहे. बाकी याच्यामध्ये जास्त काही Sideeffect नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला मळमळ वगैरे होऊ शकते, चक्कर येऊ शकते, तोंडात सुकेपणा आढळू शकतो, अपच वगैरे थोडंसं वाटू शकतं पोटामध्ये, तर घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. अगदी नॉमिनल Sideeffect आहेत जे आपोआपच निघून जातात, डॉक्टरकडे जाण्याची सुद्धा याच्यामध्ये गरज पडत नाही. तर मॅनकाइंड कंपनीची टॅबलेट आहे. खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. तुम्ही जर माझं चॅनल चेक केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीमध्ये सेम कंटेंट पाहायला मिळणार आहे. फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. मॅनकाइंडबद्दल बोलून घेऊया तर आपण 10 टॅबलेटची तुम्हाला 1 स्ट्रीप मिळणार आहे आणि 1 स्ट्रीपची जी किंमत आहे ती तुम्हाला 86 रुपीज 35 पैसा इतकी येत आहे. 86 रुपये 35 पैसे इतकी किंमत आहे याची. आणि जर तुम्हाला अदर कोणत्या कंपनीमध्ये सेम कंटेंट मिळत असेल तरीही चालेल, काम अगदी एकसारखं मिळणार आहे, थोडासा फरक दिसून येणार आहे, मायनर फरक असतो प्रत्येक कंपनीच्या प्राइजेसमध्ये. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली आणि युजफुल वाटत असली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणत्याही मेडिसिनचा जर तुम्हाला रिव्ह्यू हवा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर भेट देऊ शकता. येथे पाहू शकता मी प्रत्येक मेडिसिनचा रिव्ह्यू तुमच्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करत असते. तर जर फेसबुकवर पाहत असतात तर पेज नवीन आहे, पेजला पण सपोर्ट करा आणि फेसबुकवर सुद्धा तुम्हाला हे व्हिडिओज पाहायला मिळून जाणार आहे. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.